तर मंडळी, ह्या असं आकाशदा कोल्हापूरचा अख्ख्या संपला विषय.
कोल्हापूरचा सपला विषय, सपला विषय.
चला तर त्यांच्यासोबत जाऊया पारगड.
चला मग जाऊया आता पारगडला. मोठा प्लॅन करणार आहे पारगडचा आपण.
तर मंडळी बघू शकतात या असं पारगड मायबाटकडे. तर फायनली आम्ही पारगडवर पोहोचलो असू. बघू शकता भवानी आई आणि
ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला.
कशा असतात बरे मा बरे राहा आणि माझी ब्लॉग बघत राहा. तर मी या मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करते. तर आज इले खास कोल्हापूरवरसून कोल्हापूरचा अख्ख्या होणार सपला विषय असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे, ते खास इलेले असत. तर त्यांच्यासोबत माझं प्लॅन ठरलेला की पारगडाक जायचा, पा पारगडवर व्हिडिओ बनवतो. तर चला, ते आता इलेले असत चंदगड बस स्टँडवर. तर पहिला जाते मी चंदगड बस स्टँडवर. चला तर मी तुमका सुद्धा दाखवते, मी सुद्धा त्यां त्यांका पहिल्यांदाच भेटतले. चला शकतात हे असत आकाशदा कोल्हापूरचा अख्ख्या संपला विषय.
कोल्हापूरचा सपला विषय, सपला विषय म्हणायचं.
चला तर मग यांच्यासोबत जाऊया पारगडा.
चला मग जाऊया आता पारगडला. मोठा प्लॅन करणार आहे पारगडाचा आपण आता. एक्झिक्युटिव्ह भारी होणार आहे. प्लॅन मनात चांगला करायचा, करूया मग पुढे आता. चला जाऊया डायरेक्ट आता.
चला.
घेतला भावानो, पारगडचा खरा ॲडव्हेंचर तुम्ही आत्ता बघणार आहे. ही स्प्लेंडर घेऊन आम्ही तिघं या रोडनं चढणार आहे. तर बघा कसं ॲडव्हेंचर करतो. सपला विषय. चला बस रे.
आणि आपल्याला आले लाल परी.
लाल परीकडे आले आपले, बघू शकतो मी इकडे. जाऊ इकडे, जाऊ तर इकडे इकडे लाल परीचा पाटला आपण. सप्या गाडी बस बस लागेल.
चला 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 हा चल.
काय? चला व्हिडिओ व्हिडिओ चालू राहते, चालू राहते व्हिडिओ.
मंडळी बघू शकतात या असं पारगड मायबाटकडे. तर फायनली आम्ही पारगडवर पोहोचलो असू. ते बघू शकतात दमले आहेत आणि बसले आहेत. आणि हे बघू शकतात pargad आणि ही असा पारगडची कमानी. आणि इथून आता तीनशे साठ पायरी पडत चला आम्ही जातलो वरती. चला तर
जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं तेवढं सगळं.
कवर होईल.
मोठा झाला आता इथे चावी हरवली ती. आता पायातले गुडघे काय म्हणतात, पायातले सगळं वरती आलं आमच्या आता. जरा कमी गाडी की नाही हँडलवाणी केली, बंद बी नाही हँडलवाणी केली. जर उघडायला असते की नाही गाडीजवळ चावी शोधलाव पाक सगळं निघून झालं.
आणि चावी कुठं माहिती आहे का? गाडीजवळच चावी. आणि अक्क हुडकून
तिथलं गवत बी गेलं खाली सगळं आणि चावी इथंच.
गडाचं संवर्धन केलेलं आहे आता दोन सेकंड.
होय, गडाचा वर कंप्लीट आलाय आपला. आणि आमचे सर्व सर्व इथं चॅनल जे यांच्याकडे चावी द्यायची हे डोकं नाही तुम्हाला समजते का नाही काय? तुम्ही तर कामाला होय, मडकून घ्यायची पटकन चावी दे म्हणायचं पटकन इथं.
मागून घ्यायची पटकन.
ठीक आहे, आता काही थंड पिऊया
थंड पिऊया, थंड करूया आधी आणि वरती जाऊया गडावर.
मग जाऊया.
तर मस्तपैकी थंडा पिलू, मस्तपैकी थंडा पिलू आणि आता जातो वरती.
मला लाज वाटत नाही कधी.
बघू शकतात.
जातो वरती. हे अँगल भरा बाबा. काय काय वाटतंय, चढणार काय?
हो त्यांना की
एवढ्याच पायऱ्या आहेत रे, लय बी नाहीत. अरे बाप. लागले वडापाव खाल्ला नाही ना.
नाही गत नाही सर.
मी ते आमच्या डॉक्टर पण असतोय रे, ते सगळं सांगतोय मला.
हे घे स्टार्टिंग.
तर मंडळी बघू शकतात या असं तोफान जे काही औषध आणि त्या पाटकडे असा माऊली म मारुतीचा मंदिर दम लावलं.
दम लागलो, दम लागलो, जरा बसूचा,
आणि अख्खे भाऊ बघू शकतात आपलं कसलं व्हिडिओ काढता.
जरा बसूचा इथे. इथे ती मावशी चाळीस रुपये पाहू घेतली आमच्याकडे. सांग जरा मावशीकडे जाऊन सांग जरा. पटापटा कर हा मधून काय सकाळचं
तर मंडळी बघू शकतात जंगलाच्या वाटेसून आम्ही जातो पारगड फिराक.
घाम बघा आता, नुसतं घाम बघा, नुसतं इथं पाचशे मीटर चालला आणि घाम बघा. काय तुझं डाएट मारलं, कुठलं डाएट मारतोय? गाईच दूध मारत नाही हा, मशीन मारत जा. पण आता वरती आलोय.
तर मंडळी बघू शकतात काय व्ह्यू हा.
काय नाव आहे ना? सनसेट पॉईंट, सनसेट पॉईंट काय?
तर हे असा सनसेट पॉइंट
तर आपण आता हे पारगडच्या सनसेट पॉईंटवर उभारलोय बरोबर. आपण सनसेट नाही आता आपला कुठला काय म्हणायचं याला आता, याला काय म्हणायचं आता उगवलं याला.
हे इव्हनिंग. तर आता असं आम्ही वरती तटबंदीवर पाठच्या वाटकडे बघू शकतात मस्त खोलदरी असा आणि हडे आकाश दा आपलो व्हिडिओ काढता.
असा म्हणजे आवाज बघा, आवाज नाही भाषा बघा हो, भाषा टॉप आहे. चंदगडी नव ना कुठली भाषा ही?
<laughs> तर मंडळी यासाठी बघू शकतात या असा महाराजांचा संडास.
विचार की. हा इधर होतो इधर
तर आम्ही आतमध्ये जातो.
जरा व्हिडिओ मारे रे. अरे हे व्यवस्थित आहे की मर्दा, ते जरा हे होतं
म्हणजे त्या काळातली शौच कसं होतं हे उत्तम उदाहरण आपण इथे बघू शकतो.
हे बघ, टॉर्चचा ऑप्शन आला बघ, टॉर्च चालूच होत नाही. पूर्ण काळ आलंय.
ए बाबा, आईचं उन्हाचं काय कसं येणार?
अरे बघ इथं
मंडळी ह्या बघू शकतात माझ्या पाठकडे गडावरचा तळा.
किती जुनं शिवकालीनच आहे ते.
काय तळ्याचं ना? तर तळ्याचं नाव फाटक तलाव.
सोळाशे आसपास. तर आता आपण आहे भावानो शिवकालीन म्हणजे त्या काळीचं
मंडळी बघू शकतात ह्या असं वरती जाऊन व्ह्यू बघूचो. तर चला ह्याच्यावरती जाऊया.
आणि ते काय म्हणतात त्याला?
ते बघू अर्धे चढलेले असत, मी पण आता जाते.
शेलार बुरुज का? शेलार बुरुज जो आपण आता भावानो आहे तिथे एक असं एक चढण्यासाठी वरती गेले तिथे चढायला जरा आता इथं ना गेले पूर्ण पारगडचा व्ह्यू दिसतोय बऱ्यापैकी.
चला तर बघू शकतात तर असा महादेवाचं मंदिर, थोडे सुद्धा जातो.
Look at the view.
आता पोचलेला असो वरती बघू शकतात माझ्या पाटकडे
अच्छा, मस्त सिरियस.
असं बसलायस ते तू येतोयस. अरे तो व्हिडिओ बघितलास काय? ते कधीतरी बघ.
ते बुद्धाकडला बुद्धाकडे बुद्धाकडला
भुजगडला का? तर भुजगड दाखवण्यासारखं एवढं काय नाही रे, तलाव आणि मंदिर आहे.
हे आहे की ते. आणि तुझं बघा ना.
बघू शकतात शेलार बुरुजा हायटेक.
लई मोठं बघितलं त्यामुळे माझा
तर वरती जातो आम्ही. बघू शकतात माझ्या पाटकडे महादेव मंदिर. तर चला आतमध्ये जाऊया.
महादेव तलाव.
आणि त्यासाठी महादेव तलाव बघू शकतात.
महादेव तुम्ही जराच माहिती सांगा की तुम्हाला माहिती आहे काय?
चला ओम नमः शिवाय.
हे बघा आपला ब्लॉगर व्हिडिओ काढला जायचं बऱ्यापैकी. इथं आपल्या नंदी महाराज आहेत, इथं महादेवांची मूर्ती आहे बऱ्यापैकी.
तर मंडळी मंदिर बघून झाला पाटकडे मंदिरा.
कसं वाटतंय आत गेल्यावर असं निवांत वाटतंय. आणि केदारनाथ मला लई कॉलिंग यायला लागली केदारनाथचं.
तर आता परत चालत चालत आम्ही पुढे जातो बघू शकतात. आणि अख्ख्या पण आपला व्हिडिओ बनवता.
कसं होणार ते?
चला
खिशात नाही, खिशात नाही राहणार आणि बाजीराव म्हणा.
जाऊ दे, बोंबलं जाऊ दे.
होय, एवढं आता बोललो ते परत माझ्याकडे येत नाही बा.
हे नाही अक्कू
What is this? ते खाली झाले ते.
येते की.
अख्या अख्या भावा इथनं व्हिडिओ मी जाणार आता.
हा
<laughs> काय आहे?
विहीर आहे ती, विहीर आहे, पाणी कमी आहे.
वीर आहे, वीर. ए बरो, ए बरो, पाणी केलं.
सायको प्रशील तरी सायको प्रशील कोण मी तुमचा खाली डायरेक्ट
भावानो.
तर मंडळी बघू शकतात मी आता इलेला असे खालती विहीर बघू शकतात.
चालू तरी कर करतो करतो फुलगे फुलगे.
मंडळी बघू शकतात ही आता पाटकडे विहीर, ते आता आम्ही त्याच्या भितरसून जाऊन येलो.
आता जे भावानं आपण विहीर बघितली, म्हणजे आता फोटो बघितला असेल तुम्ही, ती विहीर आहे की नाही ती घोड्यांसाठी होती.
बघितलात तुम्ही बघू शकतात कितकी खोला.
म्हणजे घोडे इथं आल्या दमणावर पाणी पिण्यासाठी त्या गावची विहीर बनवली. आणि एरिया की नाही एवढा बारका आहे की नाही, इथनं मी जाईन तर माझ्यासारखं नाही आमचा प्रवीण दा बी कसा
आणि ती काय माणसांसाठी नव्हती, ती घोड्यांसाठी होती. घोडी इली ना तर पाणी पिसाठी म्हणून. चला तर मंडळी बघू शकतात माझ्या पाटकडे ह्यो असा रस्तो आणि ह्यो रस्तो इलेला खालसून म्हणजे जिसून पायऱ्या चालू होतात ना कमानी असा पारगडची, त्याच साईडसून हे रस्तो इलेला बघू शकतात.
आपला तो
तर ह्या बघू शकतात पूर्ण पारगडचा इलाका म्हणजे वरचो. तर चला बघू शकतात कितके जण फिरायला गेलेले असतात. चला
फोटो मारून घेतोय.
पाटकडे बघू शकतात माझ्या भवानी आईचं मंदिर. तर ही असं मेन कमानी आहे आणि इथून आता आतमध्ये जातो आम्ही. चला आता जाऊया.
शिल्प का बेळगावच्या इसका कुछ लेना है
ते आधीच मंदिर आहे ना, आता मी गेलो.
आतमध्ये नाही.
तिथे लाव की, तिथे लाव.
आतमधून जाऊन इलेलो असू बघू शकतात हे असं भवानी आईचं मंदिर आणि बघू शकतात मावळे मावळ्यांपासून खांब तयार केलेले असतात आणि इथून जाऊन इलेलो असू आणि बघू शकतात मंदिराच्या आजूबाजू कितकं हे असा एंट्री आणि त्यासाठी सुद्धा महादेव आणि गणपती मंदिर हा त्या सुद्धा तुमका दाखवते.
बसून मग थोडं तिथं जरासं आपण इकडे इकडे करून आपण निघूया.
चला
दोन्ही पक्के खांब केलं बघ, कसलं केलं दोन्ही खांब माहिती आहे खांबाला.
तर माझ्या पाटकडे असं शिवाजी महाराजांची मूर्ती आणि ही असं त्यांची गावची शाळा. तर ही बघू शकतात शिवाजी महाराजांची मूर्ती शाळेजवळचा म्हणजे ह्या आडे मंदिरा मंदिराच्या बरोबर समोरच इकडे ह्या एक मूर्ती आहे.
वरताना येतोय जसं आपण कोल्हापूरमध्ये
तर मंडळी pargad आमचं फिरान झालेला बघू शकतात.
चार पोरं इथं फिरान झाला सगळा.
तर मस्त की गाडी काढायचा आणि चालायचा घरा.
गाडी काढायला किक मारलं की डायरेक्ट गाडी चालवायला बंद करू जा, आता सुट्टी देऊ जा नाही. चला.
मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत, बघू शकता चंदगडात आणि आता भावा जातले आहेत आजऱ्याक. तर भावानो, भेटूया परत पुन्हा लगेच.
भावाला भेटून भावाला भेटून खूप भारी वाटलं. विषय मला
यांचा डायलॉग एक होऊन जाऊन दे, आपला विषय संपला विषय.
सपला विषय. आणि भावाचं भावानो एक हजार सबस्क्रायबर पटकन करा, कारण भाऊ बी आपल्या महिन्यात गेला लागलाय, त्यामुळं मला माहिती आहे आपलं कॉम्पिटिशन कोणापासून नाही आहे. फक्त काय विषय मराठा माणूस पुढे गेला पाहिजे. त्यामुळे आता आपण निघूया, कारण आजरा झाल्यानंतर आपल्याला तासभर लागणार आहे बऱ्यापैकी. गाडीत पेट्रोल नाही, तिथे पेट्रोल निघणार आहे आपण.
चल, संपला विषय.
आपला विषय सपला विषय. चला.